त्यानुसार एक दीड थोडं सेटिंग झाली की लगेच आपण सुरुवात करूया. आजचा जो आपला विषय आहे, तर आजचा आपला विषय जे नवीन आपले क्रिएटर आहेत तर त्या क्रिएटरसाठी आहे. आपण देखील live जुडा, मग लगेच आपण आपला जो विषय आहे तर तो हाताळायला सुरुवात करूया. कारण बरेच दिवस झाले आपण जे आहे तर ते live आलेलो नाही आहे. थोडा आवाज चेक करतो आहे, आपण जर live असाल, आपण जे आहे तर ते live आलेलो नाही आहे. थोडा आवाज चेक करतो आहे. आणि तर आजचा आपला live येण्याचा जो उद्देश आहे तर तो खरं तर जे बरेच क्रिएटर असतात तर त्यांना योग्य मार्गदर्शनाची आपल्याला गरज आहे. कारण नवीन यूट्यूबरचे जे चॅलेंजेस आहेत तर ते चॅलेंजेस देखील मित्रांनो आज वेगवेगळ्या पद्धतीनं आहेत. बरेच दिवस झाले मी पण live आलेलो नाही आहे. आणि आता आपलं दर आठवड्याला एकदा तरी आपण आता live आपला येणारच आहोत. आणि आज आपण पाहतो की इंस्टाग्राम झालं म्हणजे रील स्टार जे आहे तर ते बरेचसे आपल्याला व्हायरल होत असताना दिसतात. परंतु आपण नवीन जे चॅलेंजेस आहेत तर ते यूट्यूबसाठी आपले जे कंटेंट आहेत तर ते आपण रेग्युलर कशा पद्धतीनं अपलोड केले पाहिजे, जेणेकरून आपल्याला त्याचा जो फायदा आहे तर तो रेग्युलर अपलोड ज्या वेळेला आपण कंटेंट करतो. थोडं एकदा मी थोडी याची सेटिंग करतो मित्रांनो कॅमेऱ्याची. थोडं आपण एक मिनिट त्याचं वेट करावं. तर ह्या सगळ्या सेटिंग थोडं लगेच होईल, आपलं काही वेळ लागणार नाही. आपली सेटिंग आता मित्रांनो छान झालेली आहे. आणि खरं तर आज पाहतोय की जे नवीन क्रिएटर आहेत तर त्या नवीन क्रिएटरच्या संदर्भात जे आपल्याला अडचणी जाणवत आहेत किंवा ज्या आपल्यासमोर जे चॅलेंजेस आहेत तर ते निश्चितपणे आज पाहतो आपण की ते चॅलेंजेस वाढलेले आहेत. कारण वेगवेगळा कंटेंट शोधणं आणि त्या कंटेंटवर आपलं काम करणं आणि यूट्यूबवर आपल्याला सातत्यानं काम हे करावं लागतं. जर आपलं काम सातत्य कामामध्ये जर आपल्या असेल तर त्याचा निश्चितपणे आपल्याला फायदा मिळतो. परंतु बरेचदा काय होतं, की एखादा आपला प्लॅटफॉर्म असेल आणि त्या एखाद्या प्लॅटफॉर्मच्या नंतर आज आपण पाहतो की आपलं जर समजा फेसबुक पेज पण असेल, इन्स्टा पण आपण चालवत असाल आणि यूट्यूबचं चॅनल असेल, तर मग अशा वेळेला आपण ह्या तीन तीन बाबी करत असताना त्या कशा केल्या पाहिजे किंवा मग एखादा व्हिडिओ आपला सेम असेल, 3-4 मिनटाचा असेल, तर तो आपण फेसबुकला अपलोड करायचा आहे आपल्याला, तोच व्हिडिओ आपल्याला जो आहे तर तो यूट्यूबला पण अपलोड करायचा आहे. मग त्याच याच्यामधून आपल्याला रील्स बनवायच्या असतात, तर त्या आपण कशा बनवल्या पाहिजेत. तर ह्या सगळ्या आजच्या आपल्या चॅलेंजेस आहेत आणि जे यूट्यूबचा अनुभव आहे, तर यूट्यूबवर जे सबस्क्रायबर आपले वाढत असतात तर ते आपल्या कंटेंटवर असतं. जसे जसे आपण कंटेंट आहे तर त्यानुसार आपण मित्रांनो ते आपले व्हिडिओ बनवत असतो. आणि जो आपला कंटेंट असतो तो बरेचदा पाहतो आपण की जसं एखादा बॉलर असतो तो वेगवेगळ्या पद्धतीचे आपलं बॉलिंग टाकतो, वेगवेगळे व्हेरिएशन तो त्यावेळेमध्ये आणतो, प्रत्येक बॉल तो विकेट घेण्यासाठी हा चेंज करतो. तसंच आपल्या कंटेंटमध्ये व्हेरिएशन असणं फार महत्त्वाचं आहे आणि आपण या ठिकाणी तशाच पद्धतीनं आपल्या कंटेंटमध्ये एखादा जो कंटेंट आहे तर तो वेगळा निवडल्यानंतर मग त्याचा फायदा आपल्याला निश्चितपणे होतो. आणि आज पाहतो आपण की नवीन एखादा ज्या वेळेला यूट्यूबर बनतो तर त्यावेळेला त्याला कष्ट फार असतात. म्हणजे लगेच आपण व्हायरल व्हावं, किती दिवसात व्हायरल व्हावं किंवा याचा जो आपला क्रायटेरिया आहे तर तो कधी समजा कुठला कंटेंट केव्हा व्हायरल होईल याचं आपल्याला काही सांगता येत नाही. कारण आज पाहतो आपण की क्रिएटर जे आहे तर ते प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला जी एकंदरीत समजा हे राहतं, म्हणजे आज कॉम्पिटिशन जी आहे तर ती आपल्या क्षेत्रामध्ये आपल्याला म्हणजे कॉम्पिटिशन देणारे भरपूर लोक आहेत. म्हणून आपलं कंटेंट हे रेग्युलर असलं पाहिजे. त्यानंतर आपण एडिटिंग कशा माध्यमातून करतो आहे, जसं काइन मास्टरही असेल तर त्या काइन मास्टरमध्ये एडिटिंग आपण म्हणजे सुरुवातीला आपण शिकलं पाहिजे. आणि इतर जे गोष्टी आहेत तर यूट्यूबच्या ज्या गाईडलाईन्स असतात त्या गाईडलाईन्स मित्रांनो पाळणं हे फार गरजेचं आहे. आणि इतर माध्यमातून यूट्यूबचं गाईडलाईन्स ज्या म्हणजे कुठलंही गाणं आपण त्यामध्ये वापरू शकत नाही किंवा एखादी क्लिप असेल तर त्या वापरताना आपल्याला काळजी ते घ्यावं लागते आणि आपला व्हिडिओ अशा ज्या फ्री साईट असतात, जसं पिक्साबे आणि पिक्सल आहे, तर त्यावरून देखील आपण ते बनवू शकता. तर ह्या काही गोष्टी असतात. त्यानंतर आपल्याला बरेचदा इमेजेस असतात, तर त्या इमेजेसमध्ये आपण नेमकं कशा पद्धतीनं ती इमेजेस आपण वापरू शकतो आणि ती वापरत असताना मग आपल्याला जर एखादी इमेज आहे की आपल्याला इतर ठिकाणी ज्या फ्री साईड आहे तर तिथे त्या सहसा मिळत नाही, मग ती घेतल्यानंतर ती आपल्याला किती सेकंद वापरायची आहे, तर इतर इमेज असल्यानंतर ती आपण मग त्यामध्ये थोडासा चेंजेस आपण त्या ठिकाणी करणं फार गरजेचं आहे. आणि त्या चेंजेसमध्ये मग स्वतःचं काहीतरी त्यामध्ये आपल्याला ॲड करावं लागेल आणि त्यानंतर मग आपण जे आहे तर ती इमेजेस आपण एखाद्या वेळेला वापरतो. आणि बरेचदा कुठलाही नवीन एखादा क्रिएटर असतो, तो कुठलाही दुसऱ्याचा व्हिडिओ घेऊन तो अपलोड करणे हे यूट्यूबच्या गाईडलाईनला मित्रांनो मान्य नसतं. कारण माझे आता 25,000च्या वर फॉलोअर झाले, परंतु मागील बरेच दिवसापासून मी काम करतो आहे आणि सुरुवातीला मी यामध्ये एज्युकेशनल जे स्वाध्याय वगैरे आहे ते टाकले. त्यानंतर MPSCशी रिलेटेड ज्या गाईडलाईन्स असतात त्यावरती मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आणि नंतर मग मी हे व्हिडिओ बनवत असताना एक व्हिडिओ 50 सेकंदाचा हा समृद्धीचं बांधकाम चालू असताना टाकला होता. हा माझा अनुभव मी सांगतो आहे. तर त्यावेळेला तो समृद्धीचं बांधकाम चालू असतानाचा व्हिडिओ मी टाकला आणि त्याला मला पहिले 1K view आले होते. त्यानंतर लक्षात आलं की यामध्ये आपल्याला जे आहे तर प्रेक्षकांना नेमकं काय पाहिजे, तर त्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर ज्या गोष्टी प्रेक्षकांना आवडतात, प्रेक्षकच बरेचदा आपल्याला कुठला आपण विषय घेतला पाहिजे याचं गाईडलाईन्स करतात, ते कमेंट करतात, त्यानुसार देखील आपण चाललं पाहिजे. आजकाल आपण बरेचसे क्रिएटर पाहतो की ते एकच कंटेंट असतो, सातत्य त्यामध्ये असते, ते एकच बनवतात, परंतु त्याला व्ह्यू येत असतात. किंवा आज आपण इंस्टाग्रामवरती पाहतो ज्या रील्सला व्ह्यू येतं तर त्या व्ह्यूच्या संदर्भात आपल्या असं लक्षात येतं की त्यांना व्ह्यू एकच एक कंटेंट असताना काय येतं, तर त्याचं एक साधं गणित आहे की ते सातत्याने त्यावरती व्हिडिओ बनवतात. आपले जे प्रेक्षक आहेत त्या प्रेक्षकांना एंगेज करणे आणि त्या प्रेक्षकांना सातत्याने एक नवीन कंटेंट देत राहणे हे एक मुख्य काम ते करत असतात. त्यामुळं त्यांचा फायदा त्यांना निश्चितपणे होतो. म्हणून या क्षेत्रामध्ये आपण ज्या वेळेला येतो तर त्यावेळेला सातत्य हे फार गरजेचं आहे. आजकाल आपण बरंच पाहतो, <clears throat> बरेचसे यूट्यूबर आहेत एका दिवसात 8 दिवसात 1000 के कसं पूर्ण करायचं किंवा 4000 घंटे वॉच टाईम कसा पूर्ण करायचा. तर यामध्ये आपलं सातत्य असणं हे फार गरजेचं आहे. त्यानंतर कंटेंटमध्ये आपल्याला व्हेरिएशन असणं गरजेचं आहे आणि यूट्यूबच्या ज्या काही गाईडलाईन्स आहेत आणि शॉर्ट व्हिडिओ पण व्हायरल होतात, परंतु आज इतर तुलनेत आज कॉम्पिटिशन आहे आणि जे आपण इकडं बघतो की यूट्यूब आणि जे आहे तर त्या यूट्यूबच्या याच्यात थोडीच थोडं आता आपल्याला जे आपले म्हणजे प्रेक्षक आहेत तर ते इतर ठिकाणी म्हणजे इन्स्टा आणि फेसबुकवर जास्त वेळ ते आजकाल इन्स्टाचं एक क्रेज आहे. तर त्यामध्ये मग इन्स्टा आणि ह्या दोन्ही गोष्टी म्हणजे एका साईडवरून आपण दुसऱ्या साईडला, जसं तुमचं जसं आता म्हणजे एखादा व्हिडिओ तुम्ही जर त्या ठिकाणी आपला यूट्यूबचा बनवत आहे तर त्या ठिकाणी तुम्ही इन्स्टावरती तुमचा ID खाली दाखवू शकता. आणि इन्स्टाचा अनुभव मी मित्रांनो असा घेतला की मी पण भरत बडे .10 नावाने इन्स्टा मागील 1-1.5 महिन्यापासून मी टाकतो आहे त्यावरती व्हिडिओ. तर त्यामध्ये व्हायरल होण्याचे चान्सेस भरपूर असतात जर आपला कंटेंट चांगला असेल तर. माझा तो पळसाच्या पानाचा व्हिडिओ जो आहे तर त्याला साधारणतः 3 मिलियन व्ह्यू हे 1 ते 1.5 महिन्यातच मित्रांनो आले. 18 मेचा तो व्हिडिओ मी टाकला होता, तर त्याला एकूण 23 म्हणजे 25 ते 26 लाख व्ह्यू आपल्या याच्यावर इन्स्टावर आले. आणि मग उर्वरित जे व्ह्यू आहेत ते आजच मी बघितलं की 7 लाख जे व्ह्यू आहे माझे तर ते फेसबुकवरून आलेले आहेत. म्हणून ह्या काही गोष्टी असतात तर त्या म्हणजे आपण इकडून आपलं प्रमोशन तिकडं सांगू शकतो इन्स्टा तुमचं हे करायला. आणि इन्स्टावरील जे आपण व्हिडिओ टाकत असाल तर एखाद्या वेळेला तिथेही आपण एखादा जो रील्सच्या स्वरूपात आहे तो देखील यूट्यूबचं तुमच्या प्रमोशन करायला तुम्ही सांगू शकता. मग ह्या अशा गोष्टी आहेत. <clears throat> आता इन्स्टावरती पैसा कसा येतो, तर इन्स्टावरती पैसा हा सध्या काही कुठलीही म्हणजे ॲड त्यावरती रन होत नाही आहे कुठल्याही पद्धतीचं ते, <clears throat> तर त्यामध्ये म्हणजे तुम्हाला ॲड मिळणार नाही, यूट्यूबसारखी ॲड त्या ठिकाणी मिळत नाही आपल्याला. तर मग आपल्याला फेसबुक मॉनिटाईज आता त्याचा क्रायटेरिया तसा राहिला नाही, स्टार वगैरे तुम्हाला मिळू शकतं, परंतु माझा अनुभव जो आहे माझे याच्या व्हिडिओला आपण पाहतोय की 3-3 लाखपर्यंत व्ह्यू आलेला आहे, परंतु स्टार कोणी सहसा पाठवत नाही. ते एक वेगळा सेक्टर येतो. काही गरिबी वगैरे दाखवून त्यामध्ये तुम्हाला स्टार किंवा तुमचा कंटेंट खूपच चांगला असेल तर काही प्रेक्षक तुम्हाला स्टार पाठवू शकतात, निश्चित त्यामध्ये शंका नाही. आता फेसबुकचं मॉनिटायझेशन आपण त्याला बघतो की जे आहे वॉच टाईम जो आहे मित्रांनो तो माझा मागील एका महिन्यामध्येच जो 1,80,000 मिनिट पाहिजे किंवा 60,000 मिनिट पाहिजे म्हणतो, तर तो 60,000 मिनिमम मिनिट 60 दिवसामध्ये, तर माझे ते मिनिमम मिनिट 3 लाख पूर्ण झालेले आहे.
Yuva Margadarshan याच नावाने माझं पेज आहे, परंतु त्याचा क्रायटेरिया सध्या मी पाहतो की 2450 म्हणजे 2500 माझे फॉलोवर त्यामध्ये आहेत. ते फॉलोवर जसे वाढेल, समजा 10,000 झाल्यानंतर माझं ते म्हणजे ॲडव्हर्टाइजमेंट त्यामध्ये यायला सुरुवात होईल. मग आता इथे व्ह्यू जास्त येतात परंतु पैसा कमी येतो. परंतु एकदा जर ते व्हायरल झालं, मी पाहिलं की एका दिवसामध्ये 750 फॉलोवर फेसबुक पेजला माझे वाढले. त्या दिवशी मला बरं वाटलं, कारण जो व्हिडिओ इकडं इंस्टावर व्हायरल झाला होता तो फेसबुकवर व्हायरल व्हायला त्यांनी थोडा वेळ घेतला. म्हणजे इंस्टावर तिकडं त्याला स्टार्टिंगला पाहिलं मी तिसऱ्याच दिवशी मला त्याला 3 लाख व्ह्यू आले होते इंस्टाग्रामवर, आणि फेसबुकवर मी ते व्ह्यू बघत होतो तर ते 1500-2000च्या दरम्यान त्यावेळेला चालायचे फेसबुक पेजला. तर अशा मग तो क्रायटेरिया आहे. परंतु मग फेसबुक 1-1.5 महिन्यात त्याला घेतला त्यांनी, नंतर मग 1-2 दिवसातच त्याचे व्ह्यू जे आहे तर मित्रांनो 3.5 लाख आले आणि त्याच दिवशी त्याला 750 फॉलोवर मला फेसबुकला आले. बरेच दिवसाचं मी फेसबुकवर टाकत होतो, परंतु कंटेंट कसे टाकले पाहिजे, बऱ्याचशा गोष्टी आपण मित्रांनो अनुभवातून शिकतो, तर त्या महत्त्वाच्या असतात. आपण देखील असे अनुभवातून क्रिएटर बनाल त्याबद्दल शंका नाही, परंतु सातत्य आपल्या वर्कमध्ये असणं हे फार गरजेचं आहे. सातत्य आणि सातत्यानुसार आपण जे आहे तर त्या जर आपला कंटेंट त्यामध्ये करत राहिलो आणि 2-3 प्लॅटफॉर्म जरी आपण मित्रांनो एकत्रित चालवले तरी देखील आपण एक दिवस नक्की सक्सेस व्हाल. आणि जसं आपण म्हणतो आजकाल की आपलं एखादं समजा आता कुकिंगचं चॅनल बनवत असाल किंवा कुकिंग चॅनल असेल तर त्या कुकिंग चॅनलमध्ये आपण पाहतो की जसं एखादं जुने बनवणारे जे आहेत जुने क्रिएटर, तर त्यांच्याशी आपल्याला कॉम्पिटिशन करायचे, परंतु कॉम्पिटिशन इतराशी न करता आपण स्वतःशी केली पाहिजे. नवीन नवीन कंटेंट त्यामध्ये दिले पाहिजे आणि इतरांपेक्षा म्हणजे जसं आपण बरेचदा पेपरला किंवा इतर याला न्यूज बघतो की या आजीला महिन्याला 15 लाख रुपये मिळतात, 7 लाख रुपये मिळतात. ठीक आहे, मिळत आहेत, परंतु आपलं एक ओन क्रिएशन, एक स्वतःचं एक वेगळं अस्तित्व, वेगळे कंटेंट आपल्याला टाकावं लागेल. त्यावेळेला निश्चितपणे त्यामध्ये डेली आठवड्यातून किमान आपल्याला 1-2 व्हिडिओ अपलोड करणे, त्याचे शॉर्ट व्हिडिओ अपलोड करणे आणि मग पोस्ट अपलोड करणे, ह्या गोष्टी आहेत तर त्या आपण करायला पाहिजे. आज आपण पाहतो की ग्रामीण भागातले बरेच युवा शेतकरी आहेत किंवा जे नवीन विद्यार्थी आहेत ते देखील आज यूट्यूबवर आहेत, फेसबुकवर आहे आणि इंस्टावर तर ग्रामीण भागातले भरपूर आपले विद्यार्थी आहेत. ही चांगली बाब आहे. परंतु सुरुवातीला मी ज्या क्रिएटरचे व्हिडिओ पाहिले ते टेक्निकल योगी आहेत, तर त्यांचे व्हिडिओ मी बघायचो. तर त्यावेळेला मग त्यांच्या व्हिडिओपासून व्हिडिओ कंटेंट कसे बनवायचे, हॅशटॅग काय असतं, थंबनेल कसं काम करतं, डिस्क्रिप्शन आपण कसं लिहिलं पाहिजे, त्या ह्या सगळ्या गोष्टी नवीनच होत्या, काहीच मला कळत नव्हतं. परंतु मी सुरुवात केली.
सातत्य ठेवलं. पण मागच्या म्हणजे जवळपास 23मध्ये मी 22-23मध्ये पाहिजे तसं काम मित्रांनो करू शकलो नाही, कारण अनेक जबाबदाऱ्या असतात. तर त्या जबाबदारीमधून मग ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर म्हणून आपण जर आपण क्रिएटर असाल तर त्यामध्ये सातत्य असणं गरजेचं आहे. आपला कालावधी जो आहे तर तो कालावधी देखील महत्त्वाचा आहे. आपण किती वेळ त्याला देतो आहे, कारण की बरेचसे ज्यांना वेळ आहे तर भारतामधील किंवा महाराष्ट्रामधील असे अनेक क्रिएटर आहे मित्रांनो ज्यांनी याला फुल टाईम जॉब म्हणून देखील स्वीकारलेलं आहे. मग दिवसभर आता जसं ध्रुव राठी आपण म्हणूया तर त्याला फेमस व्हायला थोडा वेळ लागला, परंतु एकदा फेमस झाल्यानंतर आज हे जे टेक्निकल क्षेत्रात काम करणारे मोठे मोठे लोक आहेत यांचं स्वतःची टीम आहे मित्रांनो. ते स्वतःची टीम ते काम करतं. जसं मी हिमेश मदानचंही व्हिडिओ बघायचो, जे मला म्हणजे मी त्यांच्याकडून प्रेरणा घ्यायचो, तर त्यांच्याकडेही टीम आहे. ध्रुव राठी यांच्याकडं पण एक स्वतःची टीम आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. मग ह्या गोष्टीनंतर येतात, परंतु मग आपल्याला साधारणतः सुरुवातीला काय गरजेचं आहे किंवा तुमच्याकडं ज्या बाबी आहेत त्या बाबीतून आपल्याला जे आहे तर ते शिकायला मिळतं मित्रांनो. तर म्हणून आपण अशा संदर्भात ज्या काही गोष्टी मित्रांनो करतो आहे, म्हणजे यूट्यूब करिअरमध्ये किंवा आपल्याला करिअर ज्यांनी फुल टाईम याला करिअर म्हणून निवडलेलं आहे त्यांना पण चॅलेंजेस आहेतच. परंतु ह्या क्षेत्रामध्ये टिकायचं असल्यानंतर ट्रेंडिंगमध्ये काय चालतं, ते ट्रेंडिंग विषय कसे निवडायचे आणि मग ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर त्यानुसार आपण कंटेंट शोधले पाहिजे, त्यानुसार कंटेंट आपण बनवले पाहिजे. आणि आपला व्हिडिओ मित्रांनो आता मला तरी असं वाटतं की महिन्यात आठवड्यातून आपण एखाद्या वेळेला आता लाईव्ह येणारच आहोत. आणि या लाईव्हमध्ये मग नवीन नवीन जे आपले विषय असतात, जसं आज पाहतो आपण की युवकांना जे नवीन क्षेत्रामध्ये असताना बरेचदा पाहतो आपण मेहनत भरपूर आहे, परंतु ती त्याला आपण टेक्निकल मेहनत म्हणतो तर ती आपण घेत नाही किंवा हार्डवर्क करतो, परंतु ज्याला स्मार्ट वर्क म्हणतो आपण तर ते स्मार्ट वर्क देखील आज करणं गरजेचं आहे. तर ते स्मार्ट वर्क आपण कसं केलं पाहिजे, तर निश्चितपणे आपण क्रिएटर असल्यानंतर त्याला आपल्याला वेळ जो आहे तर तो 1-1.5 तास आपल्याला डेली दिल्यानंतर, जसं काही काही व्हिडिओ असतात, कॉमेडी व्हिडिओ पाहतो आपण, तर ते शॉर्ट फिल्म बनवतात, तर त्याला मेहनत निश्चितपणे मित्रांनो जास्त लागते. त्यांना एक एक समजा तो स्टोरी लिहिणार आहे, त्यानंतर त्याचं एडिटिंग आहे, शूटिंग करणं आहे, तर त्याला वेळ जास्त लागतो. तर अशा वेळेला त्यांनी महिन्यातून जरी एखादा व्हिडिओ किंवा 2 महिन्यातून जरी अपलोड केला, जसं ते गावरान प्रोडक्शन वगैरे आहे त्यांचे व्हिडिओ आपण बघायचो, मी स्वतः बघायचो, तर त्याला वेळ लागतो, कारण की 7-8 जणांचा संघ असतो, एडिटरचा संघ असतो, टेक्निकल संघ असतो. तसे व्हिडिओ आपण त्याला वेळ लागला तरी चालेल, कारण त्याला व्ह्यू जास्त येत असतात, एंगेजमेंट जास्त येत असतं. तर तसं आपलं आहे, आपल्याला व्हिडिओ आपला विषय कुठला आहे, किमान आठवड्यातून आपण एक व्हिडिओ किंवा मग आपलं जे ज्या विषयावर आपण बनवत आहे, आठवड्यातून एक दोन व्हिडिओ नवीन नवीन थोडा आपल्याला एक दोन व्हिडिओ टाकायचा आणि एका निश्चित याला जर आपण तो व्हिडिओ टाकला तर निश्चितपणे त्याचा आपल्याला फायदा होईल. मागील 20 मिनिट झाले मित्रांनो आपलं हे लाईव्ह सेशन चालू आहे, तर आपल्याला निश्चितपणे यापासून काही ना काहीतरी मार्गदर्शन या ठिकाणी मिळालं असेल. तर असंच आपण आता महिन्याला एखाद वेळेला किंवा आठवड्याला एखाद वेळेला वेगवेगळे विषय घेऊन आपण यावरती आता मित्रांनो लाईव्ह येणार आहोत. आणि आपण जर हा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपलं मित्रांनो फेसबुक पेज आहे, त्या फेसबुक पेजला याच Yuva Margadarshan याच नावाने आहे, त्याला देखील फॉलो करायला विसरू नका. आजचं सेशन मित्रांनो इथेच आपण संपूया. पुन्हा एखाद्या नवीन टॉपिकसोबत आपण लाईव्ह येणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.